Good morning Avni. काय आलं? अवनीची आत्ता सकाळ झालेली आहे आणि अभ्यास बघा इकडे. पणीनी ह्या मारायला घेतलेलं तिला, कारण अभ्यास करत नाही. चार तारखेपासून वर्कशीट चालू होणार आहे. हाय लक्षात मॅडम तुमच्या? हा, आणि अभ्यासाचा काहीच पत्ता नाहीये तिचा, की नाही? आज सॅटरडे आणि अवनीला आज आहे सुट्टी ना. चल घे अभ्यास करायला. अवनी, वर्कशीट चार तारखेपासून चालू होणार आहेत, समजलं? घे पटकन, हे घे, चल, नाही तर तुला देते ते फटके बरोबर मी आता. हे घे. समोर असं टीव्ही लावून ठेवलंय बघा, समोर असं टीव्ही आणि मॅडम इकडे असं टीव्ही बघतायत की नाही? चल आवर. आता इकडे डाळ भाताचा कुकर लावतीये, भात आणि डाळीचा. पाणी तापत ठेवलं आता अवनीला, आता तिला क्लासला जायचंय दोन वाजता, त्याच्यामुळे. आणि घरातली सगळी कामं बाकी आहेत पूर्ण. आताशी जस्ट फ्रेश झालेलं आहे आणि चहा वगैरे झालेली आहे आणि घरातली सर्व कामं बाकी आहेत. आता पटापट पटापट आवरते. सुट्टी असल्या कारणाने सगळं आरामात असतं.
चालू आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. अजून खूप सारं लर्न करायचंय. आणि मम्मी आता कचरा काढते इकडे, बघू शकतात. कचरा काढायला जाते. बघा, मी चहा आता जस्ट पिली, म्हणजे जस्ट नाही, थोडा वेळ झालाय.
सगळं आवरून झालं होतं, तर फक्त कचरा काढायचा बाकी होता हॉलमधला. सो आता मी तो कचरा काढत होती हॉलमधला. हॉल आणि किचन आमच्याकडे दोनच आहे, बेडरूम नाही आहे. आणि अवनी अभ्यासाला बसली होती कारण एक्झाम आता जवळ आली आहे. आणि इथे माझी डाळ झाली होती आणि पाणी तापत ठेवलं होतं आंघोळीसाठी आणि अवनीचा डान्स प्रॅक्टिस चालू होती.
काय व्हिडिओ करते,
प्रॅक्टिस करत होतीस ना, डान्सची प्रॅक्टिस करते. तो डान्स तुम्हाला उद्या बघायला भेटेल, उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला. उद्याच्या नाही, मंडेच्या ब्लॉगमध्ये थोडंसंच दाखवलं.
कशाला दाखवते मग?
काय आलं?
छोटे छोटे
छोटासा छोटासा स्टेप्स, छोटीशी स्टेप्स. उद्या बेबी शॉवर आहे, तिथे ती डान्स करणार आहे संडेला सकाळी. आज सॅटर्डे, सो ती संडेला डान्स करणार आहे. तर तो व्हिडिओ मी परवाच्या मंडे किंवा ट्युजडेच्या ब्लॉगमध्ये येईल. आता अवनीला इथे जेवायला दिलेलं आहे डाळ भात आणि हाफ फ्राय आहे तिचा, तिला फार फेवरेट, ॲज युज्युअल फेवरेट ना अवनी.
लोक एवढा मोठा मोठा खास
गरम असेल ते, डाळ आत्ताच गेलेली आहे.
ऐको
चमच्याने कशी कालवते आणि वरचं सगळं ते डाळीचं जे असतं ना ते सगळं साईडला काढायचं आणि असं जेवायचं घाणेरड्यासारखं. नीट जेव ना जरा.
मेरी मन
हाफ फ्राय कोणाकोणाला आवडतो? खूप जणांना आवडत असेल, मला अजिबात नाही आवडत. आवडी तुला आवडतो ना?
पप्पानी मलाच आवडतं सगळं.
कोणतं? Half fry.
हा.
हिचं जेवण बघाल ना, सगळे एवढे हसतील ना, एकदम विचित्रासारखं जेवते.
काय पण बोलते स्वतः विषयात. आणि हे तर काय पण, हा हे तर काय पण.
हम्म काय पण का खोटारडी. खाली किती आवाज चालू आहे मुलांचा. जेव चल, दोन वाजता क्लास आहे, पावणे दोन झालेत.
एवढं एवढंसं घास घेते मी.
हम्म पटापट जेव चल.
अवनीचं जेवण वगैरे झालं होतं आणि मग म्हटलं अक्षयला टाईम नव्हता तिला सोडण्यासाठी, क्लासला जायचं होतं तिला प्रॅक्टिससाठी, तर मग मलाच जावं लागलं सोडायला तिला. मग तिचं सगळं झाल्याच्या नंतर मग सगळं आवरलं, तिचं ताट वगैरे. मी नव्हती जेवली, म्हटलं पहिलं तर हिला सोडते मग जेव जेवते मी. आणि मग तिचे केस वगैरे विंचरले. स्वतःचं तिला काहीच करता येत नाही, फक्त आंघोळ कधीतरी करते, तिला जर वाटलं तर ती करते, नाही तर मग मीच घालते. आणि केस फक्त मोठे हवेत, बट त्या केसांची काळजी कशी घ्यायची हे अजिबात नाही कळत, कधी सुट्टी ठेवायची. तर बो वगैरे सगळं मलाच करावं, मीच म्हणजे मीच बांधते, कारण तिला अजून ती लहान आहे, तिला नाही एवढं काही जमत आता आताशी, त्याच्यामुळे सगळं करावं लागतं तिचं. आणि मग सगळं झाल्याच्या नंतर मग माझी तयारी केली पटापट आणि मग तिला जाऊन सोडली क्लासला. आणि क्लासवरनं मग सोडल्याच्या नंतर मग मी जेवली वगैरे आणि थोडा आराम केला, कारण लगेच तिला परत आणायला आणायला जायचं होतं, कारण एक दीड तासच टीचर बोलल्या की क्लास आहे तिचा, त्याच्यामुळे मग लगेच जायचं होतं आणायला. सो मग मी आवरून पटकन गेली लगेच.
आवर पटकन. आता निघालो अवनीला क्लासला सोडायला, दोनचा क्लास आहे तिचा, स्वतः निघतोय. सो माझं पण आता जेवण वगैरे झालेलं आहे, मी पण आता जेवली. अवनीला क्लासला सोडली, मीच गेलेली सोडायला, कारण अक्षय बिझी होता, त्याच्यामुळे मला जावं लागलं सोडायला. आणि आल्याला पहिले मी जेवली, कारण मला खूप भूक लागली होती. आणि आता ना संध्याकाळी ना मला हे बनवायचं, काय बरं, मिसळपाव. ॲक्च्युली दुपारीच बनवायची होती, बट मला येत नाही, कोणाला वाटत असेल काय येईल असं तर मिसळ पाव येत नाही, पण खरंच मला नाही येत. मी यूट्यूबवर बघून करणार आहे, म्हणून मग म्हटलं संध्याकाळीच आता जरा यूट्यूबवर बघते रेसिपी थोडीशी. जशी नॉर्मल भाजी वगैरे येते बनवता, पण म्हटलं जर चांगली झाली, मी फर्स्ट टाइम बनवणार आहे, सगळ्यात मेन इम्पॉर्टंट, त्याच्यामुळे मला एवढी आयडिया नाही आहे त्याची. पावभाजी वगैरे मी बनवते, मी लास्ट टाइम पण बनवली होती, बट त्याची व्हिडिओ नव्हती काढलेली, कारण कसं कधी कधी नाही आठवण राहत व्हिडिओ वगैरे काही काढायची. तर मग आता मला यूट्यूबला बघायचं आहे की कसं कशी बनवतात. खूप सोपी आहे म्हणतात आणि छान पण होते. पाव काय बाहेरून आणणार आहे, फक्त मिसळच बनवणार आहे घरामध्ये संध्याकाळचा. असं मेनू ठरवलाय. आता बघू संध्याकाळी जर कुठे प्लॅन ठरला जायचा तर मग ते राहून जाईल, बट जर नाही काय ठरलं, घरीच असणार असेल तर मग मग मी तेच बनवणार आहे. मग आता यूट्यूबला बघते कशी बनवणार. मला काय काय लोकांच्या रेसिपी फार आवडतात. सो आता बघू मधुरा रेसिपीमध्ये एकदा बघते क कशी बनवते ती. मला ना ती मटकीची मूग पे मटकीपेक्षा ना मला ती ह्याची जास्त आवडते, जी मामलेदारची वगैरे मिळते ना, वाटाण्याची वगैरे, तशी मला जास्त आवडते. मला मटकीची नाही एवढी आवडत जास्त. बट बघू आता जे अवेलेबल भेटेल त्याच्याने तसं बनवणार आहे. आता यूट्यूबला सर्च करते कशी बनवायची, आणि जेव्हा बनवत असेल संध्याकाळी तेव्हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करेन फर्स्ट टाइम बनवलेली मिसळचा. सो बघू आता. जेवून झोपून सगळं करून झालेलं आहे आणि संध्याकाळचे आता सहा वाजलेले आहेत. शी घाणेरडी. बघा अवनीचा आवाज येतो का? वॉशरूमला गेली आणि येड्यासारखी ओरडते वॉशरूम मधून. आणि आता चहा ठेवली, आता चहा प्यायची आहे. अवनीची डान्स प्रॅक्टिस चालू आहे, उद्या तिचा डान्स आहे, जसं की तुम्हाला मी मगाशीच सांगितलं. आणि बघू आता मिसळचं हे आणायला जायचंय मला खालती ग मटेरियल, म्हणजे जसं की मटकी वगैरे. सो आता चहा वगैरे पितो, म्हणजे मी पिते आणि अवनी प्रॅक्टिस करेल अवनीची, आणि मग मी मटकी वगैरे आणेन आणि ट्राय करीन मिसळ बनवायला. बघू चांगली झाली, होप सो की चांगली होईल, बघू आता.
आन्सर.
भोज के साम्राज्य पर हमला कर दिया। राजा भोज हार गए और ढेर सारी संपत्ति।
आता इकडे स्टार्ट केली आहे मी मिसळ बनवायला आणि मग मला ना मी फर्स्ट टाइमच करते, त्याच्यामुळे मला थोडंसं एकदम हे वाटतंय. म्हणजे मी मटकीची भाजी घरात केलेली आहे, असं नाही की नाही केलेली आहे, बट कसं मटकीची भाजी आणि मिसळ थोडा तरी त्याच्यामध्ये फ्लेवर थोडा वेगळा आला तर ती मिसळ मिसळसारखी वाटते खायला. तर मटकीची भाजी तर आपण असंही घरात नेहमी करतोच, त्याच्यामुळे मग मी आणि ती मी कुकरला लावते डायरेक्टली मटकीची भाजी. आणि ही आता मी टोपात करते. तर मी यूट्यूबला बघितलं, मला ते कळालं की नॉर्मल भाजीसारखीच भाजी बनवतो, फक्त थोडासा मसाला वेगळा यूज करायचा, जसा की मिसळ मसाला येतो तो.
आणि बाकी बाकी सेम असतं, असं वेगळं काही नाही मला वाटलं. सो मी तशीच केली, म्हटलं फक्त फ्लेवर थोडा वेगळा येण्यासाठी तो मसाला टाकला, जो मिसळ मसाला भेटतो वेगळा तो, आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकली. थोडंसं वाटण माझ्याकडे ना पहिलं होतं राहिलेलं, दोन दिवसापूर्वीच मी अंड्याचा रस्सा जेव्हा बनवला होता तेव्हा मी वाटण केलं होतं, तर तो थोडंसं वाटण होतं, म्हटलं ते पण टाकते, कारण सगळे बोलले की वाटण पण टाकायचं असतं. सो मी ते पण टाकलं थोडंसं. आणि कसं आहे म्हणजे खरं सांगायला गेलं तर मला पहिले एवढं येत नव्हतं जेवण बनवता, फ्रँकली बोलायला गेलं तर, बट मी हळूहळू सगळ्या गोष्टी शिकली आणि आता मला ऑलमोस्ट सगळं, मला फिश पण आता बनवता येते, पहिले नव्हती येत पण आता मला ते सुद्धा येतं प्रॉपर. त्याच्यामुळे मी आता घरीच सगळं बनवत असते आणि ह्यांना असं वाटतं की मम्मीने घरीच बनवावं चांगलं, मग मी घरीच बनवत असते. आणि आता हे सगळं झालं होतं आणि मी आता सगळं मिक्स मिक्स केलं आणि जवळजवळ पंधरा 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 मिनिटं ठेवलं असेल ते, कारण पाणी जास्त टाकलं होतं, कारण रस्सा लागतो ना. आणि थोडीशी तरीसाठी तेलामध्ये मी मसाला फ्राय केला होता, त्याच्यामुळे थोडी तरी पण आली होती. आणि इकडे बघा माझी मिसळ रेडी होती आणि चांगली झाली होती. मी माझ्या फ्लोअरवरती पण आम्ही देतो, आमचं देवाणघेवाण असतं नेहमी, तर त्या बोलल्या मला तू फर्स्ट ट्राय केलेलं असतं, छान होती मिसळ. अक्षय पण बोलला मिसळ चांगली होती. अक्षय
सो मिसळपाव खाऊन झाली आमची, बनवून खाऊन वगैरे छान झालेली. तिखट थोडीशी कमी होती बट चांगली होती, म्हणजे हॉटेलसारखी तर नव्हतीच ऑब्व्हियसली, बट मी फर्स्ट ट्राय होता माझं, पण फर्स्ट ट्रायमध्ये छान झाली. आणि व्हिडिओ काढायची विसरली, आम्ही बसलो होतो खायला तेव्हा, ॲक्च्युली फोन चार्जिंगला होता त्याच्यामुळे. आणि आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या उद्याचा ब्लॉग खूप छान असणार आहे, अवनीचा डान्स पण आहे, सो तो पण मी शूट करणार आहे, तर तो तो पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. ओटी भरण आहे, संध्याकाळी हळदीला जायचं आहे, सोमवारी दोन लग्न आहेत, बरेच दोन दिवस फुल बिझी आहे, सो ते व्हिडिओज पण नक्की बघा, तो ब्लॉग पण येणार आहे. आणि हा ब्लॉग आता इथे इथेच एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.